Hello friends, welcome back to my channel. श्री शिवाय नमस्तुभ्यम. आता समजू शकता तुम्ही मी कुठे चालली आहे. तर मी जात होती शिवपुराण ऐकण्यासाठी, कथेसाठी. 7 दिवस आमच्या इथे जळगावमध्ये कथा झालेली, एक दिवस गेलेलो.
आलो आता आम्ही मंडपात शिववाराचे शिवपुराण ऐकण्यासाठी.
खूप गर्दी होती, बापरे. मी पहिल्यांदा एवढे डोळ्यांनी लाईव्ह गर्दी बघितली, कारण असा प्रसंग मी कधीही अनुभवलेला नव्हता. इतकी गर्दी होती, अक्षरशः डोळे जिथपर्यंत आपले पोचत होते तिथपर्यंत लोक दिसत होते, बाकी तर मग पुढे दिसत पण नव्हते. आणि लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत बापरे, इतकी गर्दी विचारूच नका. डायरेक्ट असंख्य लोक, असंख्य लोक. फर्स्ट टाईम अनुभवलेला एवढा डेंजर एक्सपिरियन्स लोकांचा, की लोक इतके म्हणजे कोणी, मी आता शब्दात सांगू शकत नाही, कोणी दान करत होतं, कोणी काय करत होतं, कोणी चहा आणत होतं, कोणी म्हणजे बिस्किट, चॉकलेट्स, चिप्सचे पॅकेट, म्हणजे ते आता आम्ही पण घेऊन गेलेलो होतो चिप्स, एकादशी होती म्हणून चिप्स आणि फराळाचा चिवडा वगैरे आम्ही पण वाटप केलेला. पण इतकी गर्दी होती बापरे, मी फर्स्ट टाईम एवढ्या गर्दीमध्ये गेलेली. आणि लोकं सांगत होते पहिल्या दिवशी, ज्या दिवशी लोकं गेलेले त्या दिवशी 6 ते 7 किलोमीटर लोकं पायी पायी आले अक्षरशः. पहिल्या दिवशी खूप लोकांचे हाल झाले. दुसऱ्या दिवसापासून मॅनेजमेंट इतकं व्यवस्थित होतं की व्यवस्थित झालं सर्व फंक्शन वगैरे व्यवस्थित झालेला. पण गर्दी बापरे, असंख्य लोकं जात होते आणि असंख्य लोकं तिथे दर्शन घेत होते. दर्शन घेण्यामागचं कारण हेच की तिथे पंडालमध्ये जाऊन बसण्याचं हे एक म्हणजे वैशिष्ट्य होतं त्याच्यामागे. तर बरेच लोकं पंडालमध्ये जाऊन बसत होते. आम्हालाही पंडालमध्ये लास्ट शेवटी शेवटी जागा भेटली आणि खूप मोठं पंडाल होतं. म्हणजे अक्षरशः लोकं उन्हामध्ये 3-3 4-4 तास बसलेले होते. आम्ही ज्या दिवशी गेलो त्या दिवशी 6.5 ते 7 लाख पब्लिक होती. जास्तही असू शकते, प्लस पण असू शकते. तर इतकी गर्दीमध्ये आम्ही बसलेलो आणि आमचं चालू होतं ते भजनं वगैरे काय लावत होते. परत लोकं तिथे फराळ करत होते. ही पूर्ण फॅमिली तिथे 8 दिवसांपासून मुक्कामी होती आणि खूप छान वाटलं जाऊन, त्याबद्दल काही नाही, पण खूप थकलो पण. आणि हा ब्लॉग मी शूट केला म्हणजे इतक्या गर्दीमध्ये शूट केला, इतकं म्हणजे काहीच जागा नव्हती शूटिंगला, मला जायलासुद्धा जागा नव्हती. मी कशी तरी गेली होती आणि असा तो प्रसंग झालेला आणि मी तुमच्यासोबत हा ब्लॉग शेअर केला. तर बघा, 3 ते 4 तास बसल्यानंतर आम्हाला महाराजांचं दर्शन झालं.
खूप गर्दी असल्यामुळे ब्लॉग शूटिंग करताना थोडे प्रॉब्लेम्स येत होते. खूप लेडीज नाचत होत्या, ते करत होते, भजनामध्ये दंग होत होते. खूप छान वाटलं. फर्स्ट टाइम असा एक्सपिरियन्स आम्ही लाईव्ह बघितला होता. बघू शकता. आणि हे दोन भावंड होते, ते ट्विन्स वाटत होते पण ट्विन्स नव्हते. खूप छान असं त्यांनी हे केलं होतं. 8 दिवस ते मुक्कामी होते लहान बाळांना घेऊन. मला खूप नवल वाटलेलं त्यांचं.
हा दिसते.
लोक खूप आनंद घेत होते. मला खूप बरं वाटलं जाऊन, त्याबद्दल नाही, पण आमचे हालही खूप झाले. लोक म्हणजे बेकार, एवढ्या एवढ्या लोकांमध्ये लोक म्हणजे सांगायला वर्ड्स नाही, इतके हे करत होते, एन्जॉय करणारे करत होते. आणि ते खूप फार लांब दिसते ते पंडालमध्ये, तिथे महाराज बसणार होते खूप लांब. तर अशा पद्धतीने आमचं तिथे दर्शन झालेलं. आम्ही लास्ट होते आणि लवकर आम्ही निघून पण गेलो मागे पण.
बोलो बडे जटाधारी महादेव की. हर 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 हर.
आणि फायनली कथा चालू झाली आहे, ते बघू शकता तुम्ही लाईव्ह. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. एक कमेंट आणि एक लाईक जरूर करा. Thanks for watching.